नमस्कार मित्रांनो, Bajrang Kursange TECH चॅनल तुमचं मनापूर्वक स्वागत आहे. आज आपली ekyc संपूर्ण झालेली असेल लाडक्या ताईंना तुमची, तर तुम्हाला सुवर्ण संधी मिळाली आहे. सरकारचं नाही का एक नवीन जी आर आलेला आहे, नवीन अपडेट आलेला आहे की तुम्हाला ekyc ची अठरा तारीखची मुदत होती, आता तुम्हाला नाही का लाडक्या ताईंनो थोडंसं मुदतवाढ वाढलेली आहे. हे लेटेस्ट बातमी आलेली आहे, कारण की ekyc करायसाठी नाही का थोडीशी मुदतवाढ वाढलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि लाडक्या ताईंनो, या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, Bajrang Kursange TECH चॅनलला सपोर्ट करा. तुम्हाला संपूर्ण माहिती मी सांगत आहे. हे नवीन अपडेट आलेली आहे, ekyc ची मुदतवाढ वाढलेली आहे, तुम्ही बघू शकता. लाडक्या ताईंनो, तुम्हाला थोडंसं फास्टली ekyc करावं लागते. बघू शकता की तुम्ही इथं नाही का मुख्यमंत्री ladkhi bahin योजनाच्या ekyc ची मुदतवाढ नाही का एकतीस तारखेपर्यंत नाही का एकतीस डिसेंबरपर्यंत नाही का वाढवलेली आहे. हे सगळ्यात मोठी अपडेट आलेली आहे. ekyc ची पात्र तुम्ही आहात हे आम्हाला माहिती आहे ताईंनो. ताई तुम्हाला ekyc लवकरात लवकर करायची आहे. तुम्ही बघू शकता हे नवीन पोस्ट आलेली आहे. तुम्हाला ह्या चॅनलवर थोडीशी माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, Bajrang Kursange TECH चॅनलला सपोर्ट करा. हा व्हिडिओ लाडक्या त्यांच्या सगळ्यांना शेअर करा, एवढंच माझं म्हणणं आहे. धन्यवाद हे व्हिडिओ बघल्याबद्दल.